मला आनंद हा आहे की सगळे शिवभक्त परत एक मुवमेंट सुरू झालेली आहे, एक चळवळ परत एकदा निर्माण व्हायला लागलेली आहे की जेणेकरून विशाळगड हा अतिक्रमणापासून मुक्त व्हायला पाहिजे. कोणी अतिक्रमण केलंय ते सरकारच्या हातात आहे. सरकारला पूर्ण कल्पना आहे कुठल्या गोष्टीचं अतिक्रमण झालेलं आहे, ह्याच्यावर मला काही बोलायची काही गरज नाही. पण मी स्पष्ट सांगतो, मी कुठल्याही एका धर्माच्या विरोधात नाही. ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे दोन्ही बाजूच्या लोकांनी ते अतिक्रमण तिथनं निघणं गरजेचं आहे, ही आमची भूमिका आहे. माझा सरकारला हाच प्रश्न आहे की तुम्ही दीड वर्षात ज्यावेळी टेम्पररी स्थगिती देण्यात आली, इंटरिम ऑर्डर देण्यात आली, तुम्ही 1.5 वर्ष सरकारने काय भूमिका घेतलेली आहे? कितींदा तुमचा वकील कोर्टात गेलेला आहे, कितींदा तारीख लागलेल्या आहेत, याचं उत्तर हे सरकारने द्यावंच लागतं. पण त्याच्यासाठी शिवभक्त थांबणार आहेत का? आम्ही किती दिवस थांबायचं? इतके भावनिक सगळे भावुक बोलले, आज इथं बोलले, अनेक ठिकाणी अनेक सगळे शिवभक्त बोलत असतात, अनेक ठिकाणी चळवळ सुरू झालेले आहे. आणि म्हणून मोरे सर, असं गप बसून आता चालणार नाही. कुठंतरी ठोस भूमिका ही घेणंच गरजेचं आहे. मला आज ठोस भूमिका तुम्ही जर मला अधिकार देत असाल तर सर्व शिवभक्तांना मान्य होत असणारी मी भूमिका मला मांडायची आहे. जर ठीक असेल तर ठीक, नाहीतर मग शिवभक्तांनी सांगा राजे तुमची भूमिका चुकीची आहे, मी थांबतो. आणि मला असं वाटतंय की ज्या शिवाजी महाराज यांना पन्हाळ्याचा वेढा असताना त्या संकटातून ते बाहेर पडले, इतकं मोठं संकट होतं त्यांना. आज कुठलं संकट आहे आपल्यासमोर? हे मोठं संकट आहे आपल्याला. आता हे संकट दूर करायला नको का? आणि त्याला एकच पर्याय मला जो दिसतो, एकच पर्याय जो मला दिसतो तो म्हणजे ज्याप्रमाणे शिवाजी महाराज यांनी 12 आणि 13 तारखेला पन्हाळ्यातून जे बाहेर पडले, 13 तारखेला विशाळगडला पोहोचले जुलैला, या 6-7 दिवसात 13 जुलै परत येत आहे आणि 13 जुलैला सगळे शिवभक्त हे विशाळगडला जाणार. सर्व शिवभक्त 13 तारखेला विशाळगडला जाणार.
माझ्या सकट प्रशासन ठरवून दे. आम्हाला विचारायचं आहे सरकारला, आम्हाला विचारायचं आहे मुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं उपमुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना, काय केलं तुम्ही 1.5 वर्ष? आता शिवभक्त थांबवू शकत नाही, ही आमची भूमिका आहे. तुम्ही काहीतरी आणि काहीतरी सांगाल, सिनियर काउन्सिल दिलाय म्हणणार, एक सुद्धा ती जी स्थगिती, टेम्पररी स्थगिती दिली आहे त्याच्यावर एकदा सुद्धा वादविवाद झालेला नाही. ही सरकारची काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून इथे उपस्थित सर्व शिवभक्तांना जर मान्य असेल तर 13 तारखेला दुपारी 2 वाजता आपण सर्वजण विशाळगड किल्ल्यावर पोहोचायचं, मान्य आहे का? तर सगळे शिवभक्तांनी, इथं संभाजी छत्रपती महत्वाचा नाहीये, मी तुमच्यासारखा एक शिवभक्त आहे, म्हणूनच मी 1.5 वर्षाच्या अगोदर गेलो होतो. शिवाजी महाराजांचा वंशज हे सगळ्या नंतरच्या बाबी आहेत, पण मी सुद्धा एक शिवभक्त म्हणून त्या विशाळगड किल्ल्यावर गेलो होतो आणि म्हणूनच ती कडक भूमिका आम्ही त्यावेळी घेतली होती. 1.5 वर्ष थांबलो या सरकारसाठी. या 1.5 वर्षात काही कारवाई झालेली नाही, काही कारवाई झालेली नाही. तुम्ही आम्हाला पोलिसांची भीती दाखवाल, कोर्टाचा ज्या सूचना आहेत ते तुम्ही आम्हाला दाखवाल, आम्ही कोण घाबरणारे लोक नाही. पण आम्ही 13 तारखेला 13 जुलैला सर्व शिवभक्त हे विशाळगडवर आपल्याला पाहायला मिळतील, हा मला सरकारला आमची भूमिका.